आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भोगावती साखर कारखान्याची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी दुपारी एक वाजता होणार आहे. भोगावतीचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कारखाना साईटवरील भोगावती हायस्कूल इमारतीच्या चौकात भरणार आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेत मागील सभेचा वृत्तांत वाचन, लेखापरीक्षण, डिस्टिलरी कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस पुरवठा करणाऱ्या संलग्न गावचा समावेश करणे, सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी आदी बारा विषयांवर चर्चा होणार आहे. स्वर्गीय aamdar pnpatil यांच्या निधनानंतर तसेच भोगावतीच्या निवडणुकीनंतर ही पहिलीच सभा शुक्रवारी होत आहे. भोगावती साखर कारखाना कार्यक्षेत्रातील radhanagari व karveer विधानसभा मतदारसंघातील गावांचा समावेश आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ही सभा होणार आहे. RKNEWS प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.